म्हणे मी कोण होणार? परवा शाळेच्या बाईंनी निबंध लिहायला सांगितला होता, मी कोण होणार? आता हा काही प्रश्न झाला का? मला लाख वाटतं हो, डॉक्टर, पोलीस ऑफिसर, क्रिकेटर, पंतप्रधान व्हावं. पण तुम्हीच सांगा, ते शक्य आहे का? डॉक्टर बनायला केवढा अभ्यास करायला लागतो. शाळा, क्लास, पाठीवरची वह्या पुस्तकांची ओझी, स्पेशल ट्युशन, एवढं सव्यापसव्य करून म्हणे 95, 96, 98% मार्क मिळवावे लागतात. आता एवढे मार्क मिळवणे म्हणजे काय खायची गोष्ट आहे का? या मोठ्या माणसांना काय होत आहे सांगायला? एवढे मार्क मिळून सुद्धा ॲडमिशन, डोनेशन यांनी जीव मेटाकुटीला येतो म्हणे. म्हणजे ही लाईन आपल्याला बंदच. टीव्हीवर झळकणारे फोटो, वर्तमानपत्रातील बातम्या, त्यांचे अमेरिका, रशिया, परदेशातील दौरे हे सर्व पाहिलं की मलाही वाटायला लागतं की आपण पंतप्रधान, राष्ट्रपती, निदान एखादा मंत्री तरी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण मी परवा टीव्हीवर पाहिलं की ही मोठी मोठी मंडळी कशी हमरी तुमरीवर येऊन भांडत असतात. आणि हो, तो भ्रष्टाचार की काय करावा लागतो म्हणे, आणि तो अमका घोटाळा, तमका घोटाळा, हे सारं कसं काय जमणार? शिवाय मंत्री बिंत्री बनलं की उद्घाटन, भाषण, उखाळ्या पाखाळ्या, त्यापेक्षा नको रे बा, ते नकोच. ते 15 ऑगस्ट, 26 जानेवारी जवळ आलं ना की ती त्यांची परेड, लेफ्ट राईट लेफ्ट, त्यांचा युनिफॉर्म, ती कॅप, त्यांचा कडक सॅल्यूट, हे सारं पाहिलं की मलाही वाटायला लागतं की आपण पोलीस ऑफिसर व्हावं. काय रुबाब असतो त्यांचा, सगळे नुसते टरकून असतात त्यांना. 2 दिवस मी रुबाबात छाती पुढे करून लेफ्ट राईटची प्रॅक्टिस केली. आईने विचारलं, काय चाललंय? तेव्हा मी तिला सांगितलं देखील की मी मोठा होऊन पोलीस ऑफिसर होणार आहे. पण तेव्हापासून खरंच ना मला भीतीच वाटत आहे, कारण ते खून, सुपाऱ्या, मारामाऱ्या, खंडण्या, अमकी गँग, तमकी गँग, चोर, दरोडेखोर, पोलीस झाल्यावर या सर्वांशी गाठ पडेल. नको रे बाबा ते पोलीस होणं. परवा रात्री किती झोप येत होती तरी रात्रभर जागून क्रिकेटची मॅच पाहत होतो. पण नेहमीसारखीच आपली टीम हरली. बाबा कोणाला तरी सांगत होते, तरुण रक्ताला वाव द्यायला हवा. तेव्हा मी ठरवून टाकलं की आपण क्रिकेटरच व्हायचं. पण त्याला किती सराव करायला लागतो आणि खेळायला ग्राउंड तरी कुठे? सगळीकडे नुसत्या मोठमोठ्या इमारती. त्यातून एखादी जागा मिळाली तर पहिल्याच बॉलला एखादा शॉट मारला आणि एखाद्या खिडकीची काच फुटली की खेळ बंद.
शिवाय वेळ तरी कुठे खेळायला? क्लास, शाळा, होमवर्क असं मला वाटतं हो. पण तुम्हीच सांगा, मी कोण होणार हे ठरवायचं कोणी? आम्ही मुलांनी? ते शक्य आहे का ते? ही मोठी माणसं इथे बसू नको, इथे खेळू नको, TV बघू नको, अक्षरशः सतावीत असतात. आम्ही मोठे झाल्यावर काय बनणार आहेत हे थोडीच आम्हाला ठरवून देणार आहेत. माझी आई काल तिच्या मैत्रिणीला सांगत होती, माझ्या पप्पुल्याला का नाही डॉक्टर करणार. आता काही डोंबलाचा निबंध लिहायचा, मी कोण होणार, सगळ्या नुसत्या कल्पनाच. या मोठ्या माणसांनाच का नाही विचारत आम्ही मोठे होऊन कोण होणार? म्हणे मी कोण होणार. धन्यवाद.